नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आता गणपती येणार आहेत आणि आमचा फुलांचा व्यवसाय असल्यामुळे आम्हाला कोकणात हार पाठवायचे आहेत. त्यासाठी आम्ही डेमो म्हणून हार बनवायला लागलेलो आहे. आणि पाकळी हार हे आम्ही पहिल्यांदाच बनवायला लागलेलो आहे. आम्ही निशिगंधचा पण वापर केलेला आहे आणि शेवंतीचा पण वापर केलेला आहे. हे मणी आहेत. आमच्याकडे सर्व प्रकारची फुले अवेलेबल असतात, कारण कोल्हापूरमधून ही फुले आणली जातात.
हे हार आता गणपतीतून देणार आहे. या पद्धतीने हे पाकळी हार बनवले जातात. ह्या अशा पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. आणि आम्ही काही प्रोफेशनल नाही आहे, पण आम्ही हे ट्राय करतोय घरी.
हा हार 150 रुपयाला किंवा सीझनमध्ये 200 रुपयाला आपणाला भेटतो.
हाराची किंमत ही त्याच्या साईजवरून ठरवली जाते. तुम्हाला लहान पाहिजे असेल तर 150च्या आसपास, मोठा पाहिजे तर 200, 250 आणि लग्नासाठी जे वापरतात ते 2000, 3000 पर्यंत असे भेटतात. हे आम्ही गणपतीसाठी बनवतोय, त्यामुळे ही गणपतीच्या साईजनुसार हाराची पण साईज ठरवली जाते.
या साईजचे हार 200 रुपयाला मिनिमम आपल्याला मार्केटमध्ये मिळतात. आणि हे हार आम्ही दोघी जावांनी बनवलेले आहेत. प्लीज कमेंट करून सांगा हे हार कसे झालेत, कारण आम्ही पहिल्यांदाच ट्राय केलेला आहे. आणि आता पुढे उद्या पार्ट्यांना हे 2 हार पाठवणार आहे. बघूया त्यांना पसंत पडले तर आम्ही गणपतीची ऑर्डर घेणार आहे हे हार बनवण्यासाठी. तर प्लीज आमचा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.